MaharashtraLokNews channel.
आता तरी भंडारा जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करा असा हंबरडा शेतकऱ्यांनी फोडला आहे. तीन ते चार दिवसापासून सतत होत असलेल्या अतिवृष्टी व अवकाळी पावसाने तुमसर तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्यातील शेतकरी हतबल झालेला आहे. शेतकऱ्यांनाच आता आत्महत्या करण्याची पाळी आली आहे. हातचे गेले आणि मुठचेही गेले, हाती आलेले धुपाटणे अशी गत शेतकऱ्यांची झाली आहे. शेतीची मशागत करण्याकरिता झालेला खर्च तसेच उसनवार व बँकेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड कशी करावी या विवंचनेतून आता शेतकरी अडकला आहे. धानाचे पीक पीक उभे पीक कापणीला आले असताना अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीने उग्ररूप धारण केले व शेतकऱ्यांचे उभे पीक भुईसपाट झाले. निसर्गाने शेतकऱ्यांचा घात केला आहे. मुलामुलींचे शिक्षण आणि लग्नाच्या स्वप्नावर विरजण पडले आहे. शेतात पाणी साचून असल्यामुळे कापलेल्या धानाची ओंबी पाण्यात सडत आहे. मुके जनावरे चाऱ्यापासून मुकणार आहेत. कुटुंबाचा पालनपोषण कसा करावा हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे. काही शेतकऱ्यांचे धान पीक कापणीला आले तर काही शेतकऱ्यांचे धान कापणी होताच वादळी वारा व अवकाळी पावसाने चांगलेच झोडपले आहेत. कापणी झालेले धान शेतीमध्ये साचलेल्या पाण्यात बुडून आहेत तर काही धानाचे बोजे बांधून ते शेतातच पडून आहेत. कापलेल्या धानाची उचल कशी करावी हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे. पाण्यात पडून असलेल्या धानाची लोंबी पाहून शेतकऱ्याचे अश्रू आवरेनासे झाले आहेत. धान कापणीच्या वेळेवरच नियतीने घात केला आहे. शासनाने पंचनाम्याची अट न ठेवता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावे अशी शेतकऱ्यांची ओरड आहे. कार्यकारी सहसंपादक खेमराज शरणागत, महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल.
मजुरी दिली नाही अजूनपर्यंत, तर दुबार पेरणी तर होऊ शकत नाही.
नाही.
झालं पूर्ण, झालं पूर्ण खराबच झालं.
आता काय साहेब, जो हो तो आहे. आता हे तुम्ही ते एवढी मजूर लावून राहिलो, मग आज कमसे कम हे धानापेक्षा तर मग मजूरलेच पैसे जात आहेत.
किती मजुरी होती तरी एकंदर म्हणजे एका मजुराची?
याची आहे दोनशे रुपये मजूर आहे एक बाईची, सात आठ बाया आहेत.
सात आठ बाया आहेत आणि मजुरी धान कापायसाठी आले, त्यांची मजुरीसुद्धा निघाली नाही. म्हणजे फार चिंतेची बाब आहे शेतकऱ्याच्या समोर. आणि आता धान हा पूर्ण सडलेला असल्याकारणाने काहीच करू शकत नाही. पाणी सारखा पाणी येत असल्याने, अवकाळी पाऊस येत असल्याने आता काही म्हणजे करू शकत नाही असं या शेतकऱ्याचे म्हणणं आहे. आणि शासनाने आम्हाला लवकरात लवकर आम्हाला मदत, आर्थिक मदत करावी हीच शेतकरी आता वाट पाहत आहे. मी कॅमेरामॅनसह लोकमत महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल, तुमसर तालुका प्रतिनिधी धनंजय बडवाई, डिस्ट्रिक्ट भंडारा. ते मग तिकडे एडिट करतील ना यांच्या.
यांच्या शेतामध्ये पाणी खूप पुष्कळ जमा झालेलं आहे. आता काल रात्री आलेल्या मुसळधार पावसाने सुद्धा, अवकाळी पावसाने सुद्धा यांच्या शेतामध्ये पाणी जमा झालेलं आपण पाहू शकता. आमच्या कॅमेरामॅननी दाखवलं आताच तुम्हाला आणि परत आता आपल्याला दाखवत आहेत. पाहू शकता आपण की कशा प्रकारे इथे पाणी भरलेलं आहे आणि ते पाणी भरल्यामुळे शे जो धानपीक यांनी आपल्या शेतामध्ये कापून ठेवला होता मळणीकरिता, ते धानपीक पूर्णपणे ना धानाची धान पिकाची नासधूस झालेली आहे आणि कोंब फुटलेले आहेत. आपण पाहू शकता आमचे कॅमेरामॅन आपल्याला दाखवत आहेत. पाहू शकता आपण पूर्णपणे खराब झालेला आहे. इथं मी उभा आहे, इथं कुजलेला फार कुजलेला वास येत आहे, म्हणजे याला वास पण लागलेला आहे.
Incoming call from Sujal Gamer identified by Truecaller.
Virendra Baghel यांच्या शेतावर आणि अवकाळी पावसामुळे जे शेतकरी बांधवाचे नुकसान झालेले आहे ते आपल्या समक्ष दिसत आहेत आणि आपले शेतकरी बांधव हातामध्ये धानाचे पेंढ्या घेऊन आपल्याला दाखवत आहेत जे शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे. आणि हे बघा, जो धान पावसामुळे कोंब आलेले आहेत यामुळे शेतकऱ्यांच्या भरपूर नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने काहीतरी मदत द्यावी अशी अपेक्षा शेतकरी बांधव करीत आहेत. यानंतर शेतकरी बांधव सांगतील आपल्याला की काय त्यांचे किती नुकसान झालेलं आहे, किती एकरामध्ये त्यांचे धान ला लागवड झालेली होती आणि काय काय त्यांना त्रास करावा लागला आहे. सांगा बंधू.
तीन एकरमध्ये धान काटलेलं आहे, परंतु तिन्ही एकरचे मी ना धान एक बी उचललो नाही ना जमा नाही झालेला आहे, कारण की ज्या दिवशी काटलो त्या दिवसातून पाणीच येत आहे. मी आज या कास्तकाराच्यामुळे बहुत बरबाद आणि बहुत परेशान आहो. मला असं वाटते का आता करावं तर का करावं माणसानं.
सुशील सूरजलाल पटले.
सुशील सूरजलाल पटले, आपलं नाव?
सूरजलाल पटले.
सूरजलाल नारायण पटले.
यांच्या डोंगरला इथे आलो आहे आणि तुमसर तालुक्यातील भंडारा जिल्ह्यातील डोंगरला इथे मी या शे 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 हा शेतावर आलो आहे आणि झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतीमालाचे शेतपिकाचे कसं नुकसान झालं आणि त्यांनी जे धान पीक कापून ठेवलं होतं मळणीकरिता आणि अचानकच अवकाळी पंधरा दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी कसा हवालदिल झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नंबर सांगू आपला.
सांगा कसं काय आता धानाचे काय करा,
हे धानाचे काय करायचे आहे याला?
जवळ आहे थोडं.
मातीच झाली आहे ते.
मातीच झालेली आहे.
माती झालेली आहे म्हणजे काही कामाचीच नाही राहिला,
हो, काही कामाच्या नाही राहिला, अंकुर बी आला पुरा.
अंकुर पण फुटले आहे.
हो,
बरं बरं, म्हणजे आता फेकायचेच कामाचे झाला.
फेकायच्याच कामाच्या आहे ना, काय जमा करून याला जमा करायला गेलं.
बरं बरं, तुम्ही या काकाजी, म्हणजे काही राहिलंच नाही.
काही राहिलाच नाही या अनाजाले.
काही राहिलाच नाही.
आम्ही का करून पूर्ण सत्यानाश झाला, पुरी माती झाली. आता आम्हाला कोणता चाराच नाही आहे. आम्ही कर्ज काय ना भरून, पोराबारा काय ना पालून, आपला जीवन काय ना जगवून, आता आम्हाला हत आत्महत्या करल्याशिवाय कोणती व्यवस्था नाही आहे.
बरं, सांगा. शेतकरी वर्षभर आपल्या शेतामध्ये राबत असतो, पण आसमानी संकटाने त्याच्यावर एक घातच केला असं म्हणावं लागेल. कारण शेतकरी हा कर्ज काढून आपले शेत शेतीचे कामे पूर्ण करतो, आपला प्रपंच चालवतो आणि आपल्या मुलाबाळांना शिकवतो आणि स्वतः राबून दिवस रात्र राबून शेता शेतामध्ये राबून पीक निघेल त्यांना अपेक्षा असते. पण अचानकच झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना कशा प्रकारे त्याचा सामना करावा लागतो, आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतो हे आपण पाहू शकता. आणि आता या धान पिकाला पूर्णपणे अंकुर फुटलेला आहे. म्हणजे हे यांच्या म्हणणं असं आहे काही की कामाचंच राहिलं नाही. हे काही.